shreeswamisamarth. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. तर येत्या सव्वीस डिसेंबरला दत्त जयंती आहे. प्रत्येकाला gurucharitraparayan करण्याची इच्छा आहे, पण प्रत्येकाला ते जमत नाही. मग लहान मुले असतात किंवा ऑफिस असते, भरपूर काही कामे असतात, भरपूर काही अडचणी असतात, त्यामुळे आपल्याला gurucharitraparayan करणे शक्य होत नाही. तसेच इतर ज्या काही सेवा आहेत त्या देखील करणे शक्य होत नाही. मग अशा वेळेस काय करावे? कारण की gurucharitraparayan जर आपण वाचले तर आपल्या घरामध्ये कधीच कसलीच कमतरता भासत नाही, हे तर सर्वांना माहीतच आहे. मग आपल्याला गुरुचरित्र पारायणामधला एक अध्याय वाचायचा आहे. कोणता अध्याय वाचायचा मी ते पुढे सांगणारच आहे. त्यासाठी फक्त आपल्याला पाच मिनिटे किंवा सात मिनिटे वेळ द्यावा लागेल की ज्यामुळे आपल्याला गुरुचरित्र पारायणाचे पूर्ण फळ मिळेल. या ग्रंथाचे पारायण केल्याने एखाद्या गंभीर संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो अशी मान्यता आहे. या ग्रंथाच्या वाचनाने कुठल्याही प्रकारचे आधी व्याधी आजार याच्या वाचनाने नष्ट होतात. याने मनुष्य दुःखमुक्त होतो. घरामध्ये गुरुचरित्र वाचताना नकारात्मक वातावरण नाहीसं होतं आणि आनंद, चैतन्य व प्रसन्नता निर्माण होते. पितृदोष व वास्तुदोष यावरती उपाय म्हणून gurucharitraparayan केल्यास प्रभावी अनुभव येतात. विशिष्ट समस्यांवर जसे लग्न, शिक्षण, करिअर, आरोग्य यामध्ये येत असणाऱ्या अडचणींवर गुरुचरित्र वाचन केल्यास सकारात्मक अनुभव तुम्हाला नक्कीच येतो. आपल्या कुंडलीतील ग्रह, नक्षत्रे, पितृदोष, प्रारब्ध दोष यावर गुरुचरित्र एक रामबाण उपाय असल्याचे जाणकार देखील सांगतात. त्यामुळे आपल्याला या गुरुचरित्राचे पारायण करणे शक्य नाही झाले तर तुम्ही हा एक अध्याय जरूर वाचावा, किंवा हा अध्याय वाचणं देखील शक्य नसेल तर तुम्हाला मी एक श्लोक सांगणार आहे, तो श्लोक देखील तुम्ही म्हणू शकता. मग तो श्लोक तुम्ही रोज अकरा वेळा म्हणायचा आहे. अगदी साधा आणि सोपा श्लोक आहे. तर आपल्याला गुरुचरित्रामधला नववा अध्याय आपल्याला रोज वाचायचा आहे. मग तुम्ही तो कधी वाचू शकता? तुम्ही सकाळी वाचला किंवा सायंकाळी वाचला तरी पण चालेल. तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा अध्याय वाचू शकता. फक्त बारा ते साडेबारा या वेळेत आपल्याला हा अध्याय वाचायचा नाही, कारण की ही श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते, त्यामुळे त्या वेळेत तुम्ही वाचू नका. मग अगदी सकाळीच उठून वाचला तरी पण चालेल. घरातील कोणी पण व्यक्ती हा अध्याय वाचू शकता. मग तुमची लहान मुले असतील किंवा आजी आजोबा देखील हा अध्याय वाचू शकता. हा अध्याय वाचण्यासाठी एवढा पण अवघड नाही आणि वेळ पण जास्त लागणार नाही. हा अध्याय वाचल्यामुळे आपल्याला पूर्ण gurucharitraparayan केल्याचे फळ हे नक्कीच मिळेल. gurucharitraparayan करताना नियम पण भरपूर असतात. मग प्रत्येकाला वाटते की आपल्याच्याने एवढे नियम पाळणे शक्य होणार नाही. मग भरपूर जण याच कारणाने gurucharitraparayan करत नाही, कारण की वेळ हा प्रत्येकाकडेच असतो असे नाही. त्यामुळे तुम्ही हा एक अध्याय तरी रोज वाचावा. जर मासिक धर्म आला तर अशा वेळेमध्ये तुम्ही हा अध्याय वाचायचा नाही. मग जे चार पाच दिवस आहे त्या वेळेमध्ये तुम्ही हा अध्याय वाचू नका. मग दत्त जयंती येईपर्यंत म्हणजे सव्वीस डिसेंबर पर्यंत आपल्याला हा अध्याय रोज वाचायचा आहे.
तसेच भरपूर स्त्रियांचे मार्गशीर्षचे गुरुवार देखील असतात, swamicharitrasaramrut देखील असते वाचण्यासाठी. मग तुम्ही ते वाचून देखील हा अध्याय वाचू शकता. मग गुरुवारी देखील हा अध्याय जर रोज वाचला तरी पण आपल्याला त्याचे फायदे हे नक्कीच मिळतात. तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातले महालक्ष्मीचे व्रत करत असाल तर तुम्ही ते व्रत करता करता हा अध्याय वाचला तरी पण चालेल, कारण की व्रत करून तुम्ही महालक्ष्मीची पोथी वाचली आणि नंतर हा अध्याय वाचला तरी पण चालेल. यामुळे दत्त महाराज आपल्यावरती नक्कीच प्रसन्न होणार आहे आणि ही अतिशय महत्त्वाची संधी आहे. ही संधी तुम्ही खरंच दवडू नका, कारण की आपल्याला याचे फळ हे भरपूर प्रमाणामध्ये मिळणार आहे. आपल्या घरामध्ये भरपूर अशा अडचणी असतात, आर्थिक टंचाई असते, भरपूर जणांकडे पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा पैसा आला तर कुठेतरी वायफळ हा खर्च होऊन जातो. अगदी जिथे पैसा खर्च करण्याची गरज नव्हती तिथे देखील पैसा हा खर्च होऊन जातो, पैसा हा राहत नाही. भरपूर मेहनत घेऊन देखील आपल्याला त्याचा मोबदला हा मिळत नाही. पैशाची गरज ही प्रत्येकालाच असते, आपण त्यासाठी भरपूर उपाय देखील करत असतो, पण उपाय करून जेव्हा तुम्ही सेवा करताना तर ती सेवा खूप महत्वाची असते. आपण जेव्हा एखादी सेवा करतो ना तेव्हा आपल्याला त्या सेवेचं फळ हे निश्चितच मिळत असते. भरपूर जण असं म्हणतात की आम्ही सेवा करतो पण आम्हाला त्याचे फळ हे मिळत नाही. आम्ही swamicharitrasaramrut करतो, बाकी अध्याय पण वाचतो, पण त्याचे फळ आम्हाला काही मिळत नाही. खरं तर एका आईला जसे माहीत असते की आपल्या लेकरासाठी काय चांगले आहे, ती आई तेच लेकराला देत असते. अगदी लेकराने किती पण हट्ट केला तरी पण आई आपल्या मुलासाठी काय चांगले आहे तेच आपल्या लेकराला देते. तसंच आपल्या बाबत देखील आहे. आपल्या स्वामी माऊलींना माहीत आहे की आपल्याला काय पाहिजे, मग तीच गोष्ट ते आपल्याला देतात. तुम्हाला एखादी गोष्ट उशिरा मिळेल पण ती मिळेल हे नक्कीच आहे. त्यामुळे तुम्ही ही सेवा करायला विसरायचं नाही. जसे एखादी मुलगी पहिल्यांदा चपाती बनवते तेव्हा ती चपातीचा नकाशाच असतो, पण तरी पण आई म्हणते की माझ्या लेकराने व्यवस्थित चपाती बनवली व छान देखील म्हणते. तसेच आपल्या स्वामी माऊलींचे देखील आहे. आपण तोडकी मोडकी का होईना सेवा केली तर ते स्वामी माऊली प्रेमाने स्वीकारतात. त्यामुळे पहिल्यांदा सेवा करायला लागा, भरपूर तुम्हाला त्याचे लाभ हे निश्चितच दिसून येतील. ज्यांच्या घरी gurucharitraparayan होते त्यांना त्याचे अनुभव हे नक्कीच आलेले असतील. अगदी थरारक असे अनुभव देखील असतात. तुम्हाला देखील असे अनुभव घ्यायचे असतील तर तुम्ही हा अध्याय रोज वाचावा, रोज पठण करावा. तुम्हाला वाचणे जर शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती, युट्यूबवरती देखील हा अध्याय लावून देऊ शकता. मग तो अध्याय तुम्ही स्मरण करावा, त्याला जास्त वेळ देखील लागणार नाही. मग घरातील कोणत्या पण व्यक्तीने हा अध्याय स्मरण केला तरी पण चालेल. तुमच्याकडे अगदी वेळच नाहीये तर तुम्ही स्वयंपाक करताना देखील हा अध्याय लावून दिला तरी पण चालेल, पण तुम्ही याचे स्मरण तरी आवर्जून करावे. तसेच ज्यांना हा अध्याय पठण करणे शक्य नाही तर त्यांनी ekshlokigurucharitra देखील म्हणू शकता किंवा श्रवण करू शकता.
ज्यांना बावन्न अध्यायी मोठे gurucharitr वाचन, त्याचे पारायण इत्यादी करणे शक्य होत नसेल त्यांनी निदान हा श्लोक तरी रोज मोठ्याने श्रद्धेने म्हणावा. यामुळे देखील आपल्याला gurucharitr parayan केल्याचे फळ मिळत असते. तर अगदी साधा आणि सोपा असा श्लोक आहे. दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्री पाठ पीठापुरी, त्यामागे दुसरा नरसिंह सरस्वती, करंज ग्रामांतरी तीर्थे हिंडत पातला भिलुवाडीची ये संगमा, तेथून मठ गणगापुरी वसेवारी दिनांचे श्रमा. अगदी साधा आणि सोपा हा श्लोक आहे. मग तुम्ही हा दिवसभरातून कधी पण ऐकला तरी पण चालेल. तुम्ही अकरा वेळा हा श्लोक म्हणायचा आहे किंवा तुम्ही एकशे आठ वेळा म्हणणे शक्य असेल तर एकशे आठ वेळा देखील म्हणू शकता किंवा मोबाईलवरती यूट्यूबवरती देखील हा एक श्लोकी gurucharitr तुम्ही लावून दिला आणि तो ऐकला तरी पण चालेल. मोबाईलवरती देखील हा एक श्लोकी gurucharitr हा उपलब्ध आहे. त्यामुळे अगदी सहज आणि सोपे तुम्हाला ऐकण्यासाठी देखील हे मिळून जाईल. भरपूर महिला आणि पुरुष संक्षिप्त gurucharitr हे देखील पठण करत असतात, त्याचे देखील पारायण करत असतात. त्यासाठी देखील एक तास किंवा दीड तास हा लागतो. मग तेवढा वेळ जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही हे एक श्लोकी gurucharitr किंवा हा एक अध्याय जरूर वाचावा. त्याचे तुम्हाला नक्कीच फायदे हे बघायला मिळतील. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री